आज आपण दिवाळी स्पेशल फराळामध्ये बालुशाही हा प्रकार बघणार आहोत, ते पण एकदम खस्ता आणि खूप छान असे लेयर्स पडलेली, हलवाई जशी बनवतात तशीच्या तशी. त्यासाठी आपण 2 कप मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 पिंच सॉल्ट घालणार आहोत. हे एवढंसं मीठ घालण्याने आपल्या बालुशाहीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर 1 टीस्पून भरून मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती घालून घेणार आहोत. 2 कप मैद्यासाठी आपल्याला अर्धा कप मी साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी तेल सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो साजूक तुपात आपला दिवाळीचा फराळ कसा छान होतो ना. अर्धा कप तूप घेतलेला आहे मी आणि याच अर्धा कप तुपासाठी आपण अर्धा कप पाणी सुद्धा घेणार आहोत. हे बघा, अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. हळूहळू एकदम अलगद असं हे हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व तूप आहे ना आपल्या मैद्याला छानपैकी लागलं गेलं पाहिजे. आणि हे आपण जशी गव्हाचं पीठ मळतो ना तसं न मळता एकदम हलक्या हाताने बालुशाहीचं पीठ हे मळायचंय आपल्याला. हे बघा, मैद्याला आपण तूप छानपैकी चोळून घेतलेलं आहे. आता हलक्या हलक्या हाताने हे पाणी आपल्याला हळूहळू घालत हलक्या हाताने एकदम गोळा करून घ्यायचा आहे. आपण बघा बालुशाहीमध्ये दही घालतो जनरली, आपण यामध्ये दही सुद्धा नाही घातलेला आहे, तरीही एकदम खस्ता अशी एकदम छान लेयर पडलेली बालुशाही आपली रेडी होणार आहे. हे बघा, एकदम हलक्या हलक्या हाताने मळून हा गोळा असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आपण एकदम हलक्या हाताने असा हा गोळा मळून घेतलेला आहे. याला खूप चोळायचं असं नाहीये. आता याला आपल्याला एक 20 मिनिटं रेस्ट द्यायची आहे. हे बघा, बालुशाही साठी आपण 2 कप भरून साखर घेतलेली आहे. ज्या कपाने मी मैदा घेतलेला होता त्याच कपाने 2 कप भरून मी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता 1 कप भरून आपण पाणी घालून घेणार आहोत. याचा आपल्याला पाक असा काही करायचा नाहीये. जसं आपलं मध घट्ट असतं ना, जे कसं हा 2 बोटांमध्ये घेतल्यावर चिपचिप लागतं, तसं आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. मी दाखवते तुम्हाला. आता यामध्ये आपण थोडेसे केशरच्या काड्या टाकणार आहोत. हे बघा, आता आपल्या बालुशाहीला छान कलर येण्यासाठी आपण यामध्ये केशर आहे ना ती घालून घेणार आहोत, ज्याने आपल्या साखरेच्या पाकाला सुंदर असा कलर येईल.
मध्ये पाव चमचा वेलची पावडर घालणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. का आपला पाक सुद्धा रेडी झालेला आहे. दोन बोटांमध्ये घ्यायचा आहे आणि त्याला बघायचंय आपल्याला की जसा तो आपला मध असतो ना तसा चिकट लागला पाहिजे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. हे बघा, आपलं बालुशाहीचं पीठ छानपैकी फुलून हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं बालुशाहीचं पीठ छानपैकी फुललेलं आहे. आता आपण याची हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपण बालुशाही वळून घेऊया. बघा, आपल्याला एक पेढे एवढा निंबू एवढा. हे बघा, आता आपण हे पीठ छानपैकी मळून घेतलेलं आहे. आता याचा एक निंबा एवढा गोळा तोडायचा आहे आपल्याला आणि याची हलक्या हाताने बालुशाही करून घ्यायची आहे आणि याच्या मधोमध आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. हे बघा, आपली छान अशी बालुशाही तुम्ही बघू शकता किती छान असे लेयर्स आलेले आहेत. आपली बालुशाही रेडी झालेली आहे. बघा, छान अशी आपली ही बालुशाही तुम्ही बघू शकता रेडी झालेली आहे. आपण आता अशा सर्व बालुशाही करून घेऊया. एक सारख्या प्रमाणात गोळे तोडून घ्यायची आहे. हलक्या हाताने गोल फिरवायचा आहे, नंतर मधोमध फिंगरनी होल पाडून घ्यायचं आहे. बघा, अशाच आपण सर्व बालुशाही करून घेतलेली आहेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि गरम झाल्यावरती आपल्याला यात हळूच बालुशाही सोडून खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. मी पुन्हा एकदा सांगते आहे, गॅसची फ्लेम ही स्लो असू द्या, नाहीतर जर फुल केली तर त्यामध्ये कच्च्या राहतात, त्यामुळे स्लो फ्लेमवरती या तळून घ्यायच्या आहेत. स्टार्टिंगला आपल्याला हलवायचं नाही आहे, एक ते 1.5 मिनिटांनी आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. नाही, पूर्ण तळायचं हा बाजूला करून टाका. हे बघा, आता याला आपल्याला हळूच अशा टर्न करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुललेले आहेत या. आपल्याला एकदम मस्त गोल्डन असा कलर येईपर्यंत या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या बालुशाहीचा. आता आपण ही बालुशाही सर्व एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि नेक्स्ट बॅच सुद्धा अशीच तळून घ्यायची आहे आपल्याला.
हे बघा, ज्या ज्या झालेल्या आहेत त्या त्या मी काढून घेते आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत बालुशाही. हे बघा, सर्व बालुशाही आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण सेकंड बॅच तळायला घेऊया. हलक्या हाताने सोडायचे आहेत आपल्याला बालुशाही. गॅसची फ्लेम लो असू द्यायची. खूप छान अशा खरपूस तळल्या जातात मग त्या.
एकदम बिलकुल रिलॅक्स.
हे बघा, सुंदर अशा आपल्या या बालुशाही रेडी झालेल्या आहेत. या दिवाळीला तुम्ही पण करून बघा. आपल्या घरच्या सामानातच रेडी होतात आणि खूपच छान होतात. बघू शकता तुम्ही किती छान लेयर्स पडलेले आहेत त्याच्यावरती. प्लीज नक्की करून बघा आणि अशाच आमच्या रेसिपी आवडल्या तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.